शंभर रुपयाला पंचवीस बागडे आहेत आणि तीनशे रुपयाला पंचवीस पीस आहेत. शंभर रुपयाला बारा पीस आहेत. पाचशे रुपये सगळे. पाचशे रुपयाला पंचवीस रावस आहेत. मोठे आहे, जवळ एक किलो आहे शंभर रुपयाचे. तीनशे रुपयाला बारा पीस. शंभर रुपये सगळे. वडा मासा कसा आहे हा? शंभर रुपयाला सगळे आहेत. तीनशे रुपयाला या सगळे वाव आहेत. भजी करण्यासाठी भारी लागतो कोली मस्त. शंभर रुपयाला सगळे बोंबील. कसली अंडीत मावशी? पेर कसली आहे ही? मोठे मोठे आहेत पापलेट. पाचशे रुपयाला सगळी. आठ पीस आहेत सहाशे रुपयाला. साठ रुपयाला ए- एक वाटा. बाराशेचा आहे, आठशेला भेटेल हलवा. पंधराशे रुपये तुम्हाला हजार रुपये मिळते. डायरेक्ट पाचशे रुपये कमी करून मिळतात. आणि अजून तुम्ही जर बार्गेनिंग केली तर चांगले अजून रेट कमी करून देतील. तर तीन किलोचा हलवा आहे. कितीला बोल? लाल कलर असेल असं रक्तवाला तर ती फ्रेश असते. पाच मुशा दोनशे रुपयाला. एकशे वीस रुपयाला सगळी ती आहे शंभर रुपयाची एवढी. एक डझन सहाशे रुपये. भरपूर गर्दी बघत बघू शकता तुम्ही. एवढा मोठा मार्केट आहे हा मालाडचा. सकाळी सहा वाजता. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला मुंबईतला आणखीन एक स्वस्त आणि मस्त fish market दाखवणार आहे, मच्छी मार्केट दाखवणार आहे, जो मालाड इथे आहे. अं, तर इथे यायचं असेल तर मालाड वेस्टला यायचं आहे आणि मालाड वेस्टवरून इथे तुम्हाला पाच मिनिटामध्येच हा मच्छी मार्केट पाहायला मिळेल. तर अं, या म या मच्छी मार्केटचं टायमिंग आहे सकाळी सहा वाजल्यापासून ते सकाळी अकरा वाजेपर्यंत टायमिंग असतो. दुपारनंतर पण असतो, तर दुपारी दोन वाजल्यापासून ते पुन- पुन्हा संध्याकाळी सहा वाजेपर्यंत या मच्छी मार्केटचं टायमिंग आहे. अ, स्टेशनपासून अगदी जवळच आहे. म- मालाड स्टेशन वेस्टला जर उतरले तर बाजूलाच अ, स्टेशनच्या समोर भाजी मार्केट आहे. भाजी मार्केटवरून दोन ते तीन मिनिटावर चालत आलेत की समोर अ, हनुमान मंदिर येतोय आणि त्याच्यानंतर समोर इकडे अ, मच्छी मार्केट आहे. तर लोकेशन दाखवते मी तुम्हाला कसं यायचं ते आणि त्याच्यानंतर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. तर या मार्केटमध्ये कोणकोणत्या प्रकारची मच्छी मिळते आणि काय काय रेट आहे तिकडचे, तर अ, ते या म- ते या ब्लॉगमध्ये मी कव्हर करणार आहे. तर मार्केटमध्ये येण्यासाठी आधी लोकेशन तुम्हाला सांगते. तर अ, हा मालाड स्टेशन आहे, वेस्ट साईड आहे माल- मालाड स्टेशनची. तर इथून सरळ जायचं आपल्याला, दोन ते तीन मिनिटावरच आहे. स्टेशनच्या बाजूलाच मच्छी मार्केट आहे. स्टेशनच्या बाजूला इथे भाजी मार्केट आहे आणि भाजी मार्केटच्या थोडा पुढे मच्छी मार्केट आहे. तर बघा, स्टेशनवरून दोन मिनिटावर चालत आल्यानंतर समोर इथे मारुती मंदिर आहे, अ, श्री हनुमान मंदिर आहे. तर अ, मंदिराच्या इकडे या लाईनला इकडे बघा, ही जी समोर जी गल्ली दिसते इथेच अ, मच्छी मार्केट चालू होते. स्टार्टिंगला तिथे सुक्या मच्छीवाले आहेत बघा. सुकी. आणि बघा इथे समोर मच्छी मार्केट चालू होते. समोर चिंबोरे आहेत. कशा चिंबोरे मावशी? पंधराशेला किती आहेत त्या? बारा पीस. आणि या छोट्या चारशे रुपये. अच्छा, दोन हजारचे पापलेट आहेत ते. तर बघा, याच्या समोरच अ, नाश्त्यासाठी अ, आहार केंद्र आहे आणि तर याच्या बाजूलाच समोर इकडे मच्छी मार्केट चालू होते. कैसे बागडा आहे?
सौ रुपए का पच्चीस आएगा मैडम ये.
शंभर रुपयाला शंभर रुपयाला पंचवीस बागडे आहेत.
ट्वेंटी फाइव.
आणि ये बडेवाला?
ये आएगा आपको पाँच सौ का पच्चीस.
पाचशे रुपयाला पंचवीस बागडे आहेत. सुरमई कशी आहे? चारशेला किती? एक पीस. अच्छा, आणि हे पाचशेला जोडी. बागडे दोनशे रुपये. सुरमई कसे द्या?
दो हजार का छः.
दो हजारला दोन हजारला सहा पीस आहेत. कसे आहे? कसे आहे? तीनशे रुपयाला पंचवीस पीस आहेत. आणि ये वाला
सौ का बाटा.
शंभर रुपयाला बारा पीस आहेत. आणि बागडा
सौ रुपये.
शंभर रुपयाला आहे सगळे बागडे. हा मार्केट आहे, इकडे पण बागडे आहेत. कुपे कसे आहेत? पाचशे रुपये सगळे. इकडे पण कुपे आहेत भरपूर. करली करली कशी आहे? शंभरला एक. हे कसे आहेत? आठशेला सहा पीस. सुरमई कशी आहे? अडीच किलोची सुरमई आहे हजार रुपयाला. कशी मुशी? हे वाला पाचशे रुपये स- सब. अच्छा, पाचशे रुपयाला बा- बारा पीस आहेत ना? रावस कैसा आहे? किती काय?
ये पच्चीस रावस है, बोलो पच्चीस रावस पाँच सौ का.
पाचशे रुपयाला पंचवीस रावस आहेत. कसे खेकडे? दोनशे रुपयाला वाटा. ढोमी पाचशेला वाटा. एक वाटा शंभर रुपयाला. भरपूर मोठा आहे, जवळ एक किलो आहे शंभर रुपयाचे. आणि हे कुपे कैसे आहे? तीनशे रुपयाला पाच कुपे आहेत. अ, मांदेली शंभर रुपयाला आहे. अ, मांदेली पाचशे रुपयाला बोय मासा आहे. कशी पापलेट?
अभी तीन सौ का बारह आएगा.
तीनशे रुपयाला बारा पीस. आणि हे सुरमईचा पाचशे रुपयाला एक. बघा, असा मार्केट आहे पूर्ण हा मलाडचा. शंभर रुपये सगळे. ये कौन सा मासा है?
ये पालो पालो.
पालो. ये कितने का है? शंभर रुपयाला सगळे आहेत हे. तीनशे रुपयाला या सगळे वाव आहेत. वडा मासा कसा आहे हा? चारशेचे दोन आहेत. आणि मांदेली कशी वाटा आहे? शंभर रुपयाला एक वाटा. अजून लावून पण भेटतील. हा बघा, मावशीकडे आले तर मग मावशी लावून पण देईल अजून. <laughs> आणि ही कशी कर्दी? शंभर रुपयाला कर्दी आहे आणि मस्त फ्रेश आहे कर्दी एकदम. हे बघ, इकडे शिंपळे आहेत. कसे शिंपळे?
ये शिंपले दोन सौ तीन ही दीडशेला एक आहे. एकदम मटण भरलेला आहे बघा.
अच्छा, हे बघ, भरलेले शिंपडे आहेत एकदम, बघू शकता. हे दीडशे रुपयाला एक आहे आणि हे दोनशेला तीन आहेत.
दोनशेला तीन.
हे बघा, हे असे दोनशेला तीन आहेत. कोलिमचं कसं वाटा मावशी? शंभरचा वाटा. वडे करायला, भजी करण्यासाठी भारी लागतो कोलिम, मस्त आहे.
कल का एक जाली
आणि बोंबील कसे आहेत?
कल एक जाली लाएगा.
शंभर रुपयाला सगळे बोंबील. बापरे, कोलंबी बघ कसली मोठीच्या मोठी आहे. कितीला कोलंबी मावशी? पूर्ण पाचशेला वाटा. एक वाटा पाचशे रुपयाला. अच्छा, बोंबील दोनशे रुपयाला बोंबील आहेत. बोंबीलचा सध्या भाव वाढलाय, नाहीतर मग बोंबील स्वस्त असतात नेहमी. कसली अंडीत मावशी? पेर कसली आहे ही? सुरमई आणि रावसची. कशी ती डिश वाटे तो? सातशे रुपयाला. आणि सुरमई कशी? हजार रुपयाला एक. अडीच अडीच किलोची असेल नाही? करली करली कशी आहे? दीडशे रुपयाला एक आहे. भरपूर मोठी आहे कोलबी. आणि हा कसा मावशी बोंबलाचा वाटा? पाचशे रुपयाला. तीनशेला दोन देते वाटे. हलवा कसा मावशी? पंधराशेला एक. आणि हे पापलेटचं वाटा? बाराशे रुपयाला सहा पापलेट. आणि हे
बाराशेला जोड्या, तीन हजाराचे सहा पीस.
तीन हजारचे सहा पीस आहेत. एकदम मोठे मोठे आहेत पापलेट. ही मीडियम साईज आहे, ही थोडी मोठी आहे आणि ही एकदम मोठी आहे. आणि सुरमई कशी आहे? पंधराशेला एक आहे. हा कुठला आहे? रावस आहे का? कसा आहे तो? पंचवीसशेला एक आहे. मोठा आहे एकदम, बघू शकता. तिकडे पण भरपूर मोठी मासे आहे बघा. कशी कोलबी ती? पाचशे रुपये सगळी. अच्छा, आई ये कशी? पंचवीसशेला सगळी. किती किलो आहे ती? कितना किलो आहे?
पूर्ण
चार किलो कोलंबी पंचवीस रुपयाला. मस्त मोठी मोठी एकदम. हे बघा, हाता एवढी मोठी एकदम. ये कैसे हलवा? हे बघ, इकडे पण कोलंबी आहे भरपूर. रेमट्या कशा मावशी?
सहाशेला जोडी, सहाशेला जोडी, चारशे नाही दोनशेला वाटत.
पाचशेला. माकल्या कशा मावशी? दोनशे रुपयाला वाटा आहे माकल्यांचा. मस्त माकल्या, एकदम फ्रेश आहेत. मोऱ्या?
ती पंधराशेला, आठशेला, सहा हजाराला.
अच्छा, कमी होतील आणि अजून बार्गेनिंग केली तर कमी होतात पैसे. पाचशे रुपयाला बोंबील येते सगळे. ही पण पाचशे रुपयाला कोलंबी आहे. अ- अडीच ते तीन किलो कोलंबी आहे एका वाट्यामध्ये, तर ती हजार रुपयाला मिळते. आणि कोलंबीची साईज बघू शकता, एकदम मोठी साईज आहे. इथे पण आहे. कसा वाटा मावशी? दोन हजारचा.
दीडशेला. इथं हलवे आहेत. कसे मावशी हलवे?
हलवा सहाशे.
कितीला आहे? सहाशेला किती पीस आहेत ते?
आठ आणि मग ताजा.
आठ पीस आहेत सहाशे रुपयाला. आणि एक हलवे आहेत ना, कसे?
साठ रुपये, एकशे वीस ला.
साठ रुपयाला ए- एक वाटा आहे, मस्त आहेत साठ रुपयात. आणि हे मो- थोडे मोठे आहेत, हे एकशे वीस रुपयाला. कमी करशील का तेवढंच रेट? नाही नाही, कमी करशील ना आल्यानंतर? हा, कमी करेल मावशी आल्यानंतर, फिक्स रेट नाहीये. बोटे कशी मावशी? दोनशे रुपयाला सगळा वाटा. अरे वा, मस्त बघा बोटे आहेत दोनशे रुपयाला, भरपूर आहेत. आणि हा चांगले मोठे मोठे आहेत. ऍक्च्युली आज संडे आहे, नाहीतर मग याच्यापेक्षा अजून कमी असतो रेट मच्छीचा, अजून थोडा कमी रेट असतो. संडे असला का थोडा मच्छीचा रेट जास्त असतो.
हलवा बाराशेचा एक आहे, आठशेला देईल.
बाराशेचा आहे, आठशेला भेटेल हलवा एक. आणि सुरमई कशी?
सुरमई पंधराशेच्या हजारला देईल.
पंधराशे सुरमई तुम्हाला हजार रुपये मिळते, डायरेक्ट पाचशे रुपये कमी करून मिळतात. आणि अजून तुम्ही जर बार्गेनिंग केली तर चांगले अजून रेट कमी करून देतील. तर बार्गेनिंग होते इथं आल्यानंतर, बार्गेनिंग करून नंतरच अ, मा- मच्छी विकत घ्या. आणि हे कसे पापलेटचे कसे आहेत?
ते बाराशेच्या आठशेला देईल.
अच्छा, बाराशेचे पापलेट आठशेला भेटेल. आणि याच्यामध्ये सहा पापलेट आहेत, याच्या खाली पण आहेत, वाटे लावलेले आहेत याच्यामध्ये. आणि खापरी कशी आहे?
जोडी पंधराशेच्या हजारला देईल.
हजार रुपयाला दोन खापरी आहेत. खापरी मस्त एकदम मोठीच्या मोठी आहे, बघू शकता. कोलंबी बघू शकता, एकदम मस्त मोठीच्या मोठी आहेत. बघू किती मोठा आहे, बापरे. तीन किलोचा हलवा आहे. कितीला बोलशे बोलतेस?
दोन हजार सांगते, अठराशेला दे.
दोन हजार सांगतो, किती देशील?
अठराशेला देते ते.
अठराशेला देईल म्हणजे मावशी कमी करते अजून, फिक्स रेट नाहीये. इथे रावस आहे, पापलेट आहे आणि हलवा आहे. मोठे पण आहेत एकदम पापलेट, मस्त पापलेट आहेत. गर्दी बघू शकता, भरपूर गर्दी इथे. ते काय कोलंबी? पाचशे रुपयाला वाट आहे, दोन हजारला सगळी कोलंबी आहे. मोठी एक मोठी मोठी आहे कोलंबी. हे बघा कोलंबीची साईज बघू शकता, हाता एवढी आहे कोलंबी. पाचशे रुपयाला वाटा. सुरमई कशी मावशी? पंधराशे रुपयाची सुरमई आहे, तीन किलोची सुरमई आहे जवळजवळ. इकडे पण कोलंबीचे मोठे मोठे वाटे लावले. कशी कोलंबी आहे? एक हजारला सगळी. ते कटिंग पण करून मिळते. ही कशी मावशी? हजार रुपयाला एवढी कोलंबी?
बाराशे.
बाराशेची सुरमई तुम्हाला भेटते हजार रुपयाला. हे बघा, एकदम फ्रेश आहे. अशी लाल कलरची बघायची सुरमई, चॉकलेटी कलरची नाही बघायची. लाल कलर असेल असं रक्तवाला तर ती फ्रेश असते. हा, चिंबोरी कशी मावशी?
नऊशे डझन, नऊशेला डझन
हा, नऊशे रुपयाला डझन आहेत.
दिले आठशेला दे.
आठशे रुपयाला देशील? अजून कमी केले तर अजून कमी करशील. हे शंभर दोनशे,
तीन पिशव्या मावशी.
दोनशे रुपये वाटा. डोमी मस्त आहे. दोन रेमट्या कशा आहेत? सर्व अडीचशेला. बोंबील कसे आहेत? पाचशेला बोंबील आहेत काय सगळे? चारशेला दिले. सात सातशेला सगळा, सातशे रुपयाला सगळा सगळी कोलंबी आहे. जवळ किती किलो आहे? अच्छा, दोन दोन ते अडीच किलो होईल कोलंबी ती. बघा, इकडे पण कोलंबी आहे भरपूर. बघा, इथे पण आहे. मुशी दोनशे रुपयाला सगळ्या, पाच मुशा. <laughs> पाच मुशा दोनशे रुपयाला. माकल्या कशा?
तीनशेच्या
तीनशे रुपयाला वाटा.
दोन्ही वाटे पाहिजे
पन्नास रुपयाला, पन्नास रुपयाला. ही शंभर रुपये, एकशे वीस रुपयाला सगळी. बापरे, पाच किलो कर्दी आहे शंभर रुपयाची एवढी. ते टोल आहे ना, कसे? पाचशेला एक. दोन हजारला सहा पीस आहेत. सकाळी सहा वाजल्यापासून चालू होतो ते अकरा वाजेपर्यंत असतो हा मार्केट. आणि दुपारी दोन वाजल्यापासून ते परत संध्याकाळी सहा वाजेपर्यंत असतो. असा दोन टाइम असतो मार्केट हा मच्छीचा. हे बघा, दोनशे रुपयाला सात ते आठ आहेत. दीडशे रुपयाला पंचवीस बांगडे आहेत, दीडशे रुपयाचे. ते पण मस्त मोठे मोठे आहेत बागडे. कसे बागडे?
तीन सौ का बारह है.
तीनशे रुपयाला बारा बागडे आहेत. त्या साईडला असं बागडेच आहे, छोटे मोठे. किती काय?
सौ का पच्चीस.
शंभर रुपयाला पंचवीस बागडे. तर बघा, इकडे भरपूर गर्दी बघत बघू शकता तुम्ही. एवढा मोठा मार्केट आहे हा मालाडचा. सकाळी सहा वाजल्यापासून चालू होतो, तो अकरा वाजेपर्यंत असतो. त्या साईडून पण एवढाच मार्केट आहे, इकडे पण आणि त्याच्या पलीकडे पण एवढाच मोठा मार्केट आहे. आणि भरपूर स्वस्त आहे ते मच्छी.
तीनशेला वाटा.
दीडशेला. त्या कशा?
हे देव तीनशेला, हे दोनशेला,
तीनशे रुपये वाकट्या. इकडे पहा, तीनशे रुपयाला, शंभरला.
यो तीनशेला, हा शंभरचा. बांगडे घे.
कसे आहे?
तू फोटो काढून ना ते मच्छीचा, मच्छी कोण माझा नको काढू, मच्छी घे.
मग तुझं पण काढते गे.
<laughs> पापलेट
आपले सहाशेला एकच वाटा घे.
सहाशेला सगळे हे किती येते?
एक डझन.
एक डझन सहाशे रुपये.
चाललो एवढंच आहे सम.
सहाशे रुपये बोलते, अजून पाचशे चारशेला पण देईल. आल्यानंतर भाव करा, बार्गेनिंग करा आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतरच मच्छी घ्या कुठलीही. सगळ्यामध्ये बार्गेनिंग होते. मावशी हे सगळे किती आहेत?
हे बाराशे बोलते. आठात बोला, तुम्ही किती देणार?
आठ पीस आहेत. बार्गेनिंग केलं तर अजून भरपूर कमी आहे, कारण मोठे मोठे आहेत हलवे. भाव केला तर कितीला देशील? कितीला देशील भाव केल्यावर?
तुम्ही बोला, रागने बोला किती?
<laughs> भाव केल्यानंतर भेटतील बरोबर सातशे आठशेला पण भेटतील.
मोबाईल पे काय?
छे सो का छे. चला भरपूर बराचसं मार्केट फिरले, अजून पण आहे त्या साईडला मार्केट, पण जवळजवळ सेम मच्छी आहे, त्याच्यामुळे काही ते मी तिकडचं दाखवत नाही आता. आणि आता इकडे मी आता हा ब्लॉग इथे एंड करते. तर चला मंडळी, मंडळी तुम्ही पाहिलंच असेल इथे खूप छान आणि स्वस्त मच्छी आहे, एकदम फ्रेश आहे आणि मच्छीचे रेट खूप स्वस्त आहेत, म्हणजे रेट खूप खूप रिझनेबल आहेत आणि भरपूर क्वांटिटीमध्ये मच्छी मिळते, कमी रेटमध्ये भरपूर क्वांटिटीमध्ये मच्छी मिळते. ॲक्च्युली मार्गशीर्ष महिना संपलाय आणि आज संडे आहे, त्याच्यामुळे थोडी मच्छी महाग आहे, याच्यापेक्षाही मच्छी इथे स्वस्त मिळते, म्हणजे अशा इथल्या मावश्या सांगत होत्या. तर सकाळी मी सी एस टीचा मनीष मार्केटचा जो fish market आहे तो एक्सप्लोर केला सकाळी साडेसहा वाजता आणि इथे मी साडेनऊ वाजता आली. तर आज मी जवळजवळ दोन मच्छीचे मार्केट कव्हर केले जे मुंबईमध्ये आहेत. तर दोन्ही पण ब्लॉग लवकरच तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. एक ब्लॉग मी सी एस टीचा अपलोड केलेला आहे आणि आताचा हा ब्लॉग पण तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल. तर आले तर मग नक्की या मार्केटला व्हिजिट करा. तर चला मंडळी, आजचा हा माझा मालाडमधला fish market तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढं नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.